काही लोकांना फार गडबड आहे, सिल्लोडची फार आठवण येते. पहिले एकाला आले ते घरी बसले, आता दुसऱ्याला येऊ लागली. मला माहित आहे, तो एक शेर आहे ना, मला असं वाटतंय थोडा एक शेर भी बोलना चाहिए. जहां भी रहेगा वही रोशनी लौटांगा, किसी चिराग को अपना, ये जो चिराग रहता है उसको उजाला बताने की जरूरत नहीं रहती, वो अपना उजाला खुद लेता है और दूसरों को देता है. काही लोक म्हणतात सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि इथलची कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं थांबवायचं हे बी निर्णय मीच घेणार आणि येणार. तुम्ही तर सिल्लोडला यायला इतका सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हे हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, SP, IG, DIG, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार. एकही मित्र माझा त्यापासून वंचित राहणार नाही. मी हे काम करताना जात पात धर्म पक्ष पाहणार नाही. जसं तुम्ही पाहिलं नाही, मी पाहणार नाही. मुझे कल्याण काळे साहब ने एक शेर सुनाया यहां. कुछ देर तक खामोशी है, फिर कानों में शोर आएगा. तुम्हारा तो सिर्फ वक्त है, हमारा दौर आएगा. ये तो वक्त ही है. मैं आपको जो ये बता रहा हूं, हे जे मी बोलू लागलो तुम्हाला, काही लोक एखादा नाला जसा खडखड करतोय तसा खडखड करू लागले. अरे आम्ही इथे बसलेले सर्व समंदर आहे, यांना हलवणं कोई एखाद्या तात्पुरत्या डेली वेजेसच्या माणसाचं काम नाही आहे. राजकारणी सर्व असतात. राजकारणामध्ये प्रत्येक माणूस आपल्या जागेवर राजकारण करतोय. मला अनेक लोकांनी सांगितलं का साहेब तुमचा निर्णय जो असेल आम्हाला मान्य असेल. माझा निर्णय तोच आहे, आज बी आहे का जोपर्यंत सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबाचा विश्वास माझ्यावर आहे, तोपर्यंत मी त्यांचाच आहे, त्याच पक्षात राहणार, कुठेही नाही. ज्या दिवशी त्यांचा विश्वास संपल त्या दिवशी तुमच्या सर्वांच्या आदेशाचा पालन करल. अजून मुख्यमंत्री देवेंद्रजीचा विश्वास माझ्यावर आहे, अजितदादांचा आहे. तर या राजकारणामध्ये पद येतात, पद जातात. अनेक गोष्टी लिहून दिल्या का तुम्ही याचा खुलासा करा, त्याचा खुलासा करा. मी म्हणलं माझा सत्कार ज्या मित्रांनी ठेवलेला आहे फक्त मी त्या मित्रांचाच खुलासा करणार. ठीक आहे, त्यांचा काही अपेक्षा जरूर आहे, परंतु मलाही 5 वर्ष मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पुढच्या वेळेस काय होईल 2.5 वर्षानंतर हेही आज सांगता येणार नाही, कारण की राजकारणामध्ये कधीही त्या गोष्टी पुऱ्या होत नाही जे आश्वासन दिल्या जातात. मलाही त्याची जाणीव आहे. आमच्या नेत्यांनी सर्वांना सांगितलं की 2.5 वर्ष हे राहतील, 2.5 वर्ष ते राहतील. आता 2.5 वर्ष तुम्हालाही थांबावं लागेल अनेकांना, परंतु मी काम करायला कुठं कमी पडणार नाही. मी मंत्री राहिलो ना 4 वेळेस. मी ज्या ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो त्या त्या जिल्ह्यामध्ये या सत्तेचा 100% विजय झालेला आहे. माझी एकच विनंती आहे का फक्त घाई करायची नाही. सर्व जितके आमचे मित्र आहेत सर्वांचे मनापासून आभार. आणि मी पुन्हा येईल, कुठे येईल याची गवाही देतो. आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वांनी हात वर करावं, म्हणजे ज्यांचा आणि माझा सत्कार नाही झाला तर हेच तुमचा सत्कार यासाठी 2 तारखेचाही वेगळा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.